अरे अनिल, पूर्वी ना बावडी उपसली जायची, अख्खी वाडी असायची जमा.
होय, माणसात नाही राहिली तर वर एक बस.
आता माणसात नाही कोण, फक्त खाली एक आणि मी वर एक, बस. माणसात नाही, बघूसाठी पण माणसं नाही. एअर पकडला ना तर लय वेळ डोकं खातात, पटकन चालू पण होत नाही एअर पकडला तर.
हा, आता पटकन चालू पण नको हो ना. झालो रे, चालू झालो, लगेच चालू झालो. इला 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 पाणी इला. हे चिंगळा शोधतं की खर्चे दादो. एक गोष्ट दाखवायचं राहिलं होतं तुम्हाला, कोकणातलं सोनं येत आहे, मुहूर्त आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. मी Anil Amberkar आपलं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अज्जूच्या लग्नाच्या काल उलगवणी होती, व्हिडिओ करायला जमला ना, कारण व्हिडिओ गेलो अपलोड करायला राजापूरला, आलो लेट, जवळपास नऊ दहा वाजले अपलोड व्हायला व्हिडिओ. त्याच्या अगोदर सत्यनारायणाची पूजा पण होती, दोन्ही व्हिडिओ आपण केले नाहीत, कारण इतर काही कामं होती ती पण आपल्याला करायची होती. आपली पण आपण काय सगळ्याच गोष्टीचा व्हिडिओ करत नाही असं आहे. तर लग्नासाठी आलेली माणसं पण गेली आता सगळी मुंबईत. आता आपण आहोत एकटा. <clears throat> आज होता गुरुवार, तर आज घरी देवाची पूजा वगैरे केली, प्रसाद नैवेद्य वगैरे दाखवला. आता जेवण झालं आहे आणि आता वाजले दुपारचे दीड पावणे दोन वाजलेले आहेत. चला, आज तसा कंटेंट तर काही नाही आहे, बघूया गण्याखाली काहीतरी बाव वगैरे उपसतोय, त्याचं काय चाललंय बघूया. चला, गोरवा येली आहेत, गाईचं पान द्यायचं तर होतंच. हा कोण आहे, पाडा आहे की गाय आहे? पाडोशे. होय पाडवा, तो पण पाडवा. धावत गेली ती पुढची गाय. आईने दिलं जरा, नाही तर आपल्याला कुठेतरी बाहेर गाईचं पान द्यायला लागलं असतं. जाऊन गायच आपल्याकडे आली. म्हणून हाकलवलं तिने. झाला की नाही तुझं काम?
हा, काम चालू आहे अनिल.
कितपत दिली बा वाटत? सकाळपासून काम करतोय हा, पूर्ण विहीर उपसून टाकले. कारण तुम्हाला नंतर सांगतो. काय रे,
हा नाही
कारण बोललो नंतर सांगतो का विहीर उपसतोय ते, आहे की नाही? लावलंय त्याने खाली आणि जवळपास उपसत आली आहे, आटत आली, आटत आली आहे.
खाली आहे.
एवढी मोठी शिडी लावली आहे त्याने खाली उतरायला.
जो खंय पायपा
हे चिंगळा शोधतं की
हम्म तुमचं पाहिजे ना चालूच लागत तुका.
की खर्चे वाढताना तर हा हजामत तर हा
मग अर्धी अर्धी द्या.
चिखल काढायचा सगळं आता.
आता चिखल लागलो ना वडताना मुश्किल होईल.
हा
काय देऊ का नेमका आता?
जे चिखल चिखल बिखल दे.
चिखल बिकल काय असत तर टाक, खवळे बिवळे टाक.
या सगळा काढू या.
हा फक्त तो उंच भागावर हा ना, फुटबॉल उंच भागावर ठेवा.
पंप चालू करायला पाणी काढलं त्याने. चिखल काढायला भरपूर बाकी आहे अजून.
ह्याच्यात भरूक लागत ना पाणी,
डिझेलच्या ह्याच्यात?
नाही पाण्याच्या तोंडात
अच्छा या ह्याच्यात.
एअर पकडला ना तर लय वेळ डोका खातात.
हा आता पटकन चालू पण नको ना.
पटकन चालू पण होत नाही एअर पकडला तर.
झालो रे, चालू झालो, लगेच चालू झालो. इला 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 पाणी इला. ही मस्त आयडिया केलंस. तिकडनं पाय उचललंस की गेला पाणी ह्याच्यात.
हा बरंच
बरंच रोखू नको. ह्यो काय लगेच वर येता.
मग कसं येईल तू खालीच राहा. होय पाय फुटत ना, नाही तर फुटबॉल उठणार.
नाही उठत.
अरे झटको भेटलो की उठणार मग तो गोवा. कारण वर भोवरो येऊ लागत, पाणी कमी आहे ना, बोरो इलो ना की त्याच्यावर हात मारत रोग लागत.
इला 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 पाणी इला पाणी इला पाणी इला पाणी इला. मंग्या गेलो परत बावडे फुटबॉल आलो आले आट्यात आलंय. ते बेडकांगा पाठव रे वर.
वरती ठेवला होता त्याला बघितलं ना सकाळी काय केलेलं.
ऑलमोस्ट आट्यात आली आहे विहीर. जवळपास दोन पुरुष पाणी होतं. पण आता चिखल काढायचं काम बाकी आहे.
पालोच होता ना ह्यो? पालो फोन करून दिलं तरी चालेल.
पालो दादो. काय विहीर उपसाचं काम चालू आहे. तुम्ही विचार करता डिसेंबरमध्ये कसायला विहीर उपसतोय, तर काल त्याच्या विहिरीमध्ये कुत्रा पडला होता, काढला, पण पाणी खराब न होण्यासाठी त्याने अख्खी विहीर उपसली आहे. असं आहे का कुत्र्याच्या चुकीमुळे त्याचा दिवस आज पूर्ण त्या विहिरीच्या विहिरीमध्ये गेला आहे. चला तुम्हाला काय दुकडं सांगत बसणार आमच्या कोकणातल्या लोकांची. म्हातारी काय करते बघूया आणि याचं विहिरीचं काम कुठपर्यंत आलं बघूया. आजी एकटी अशी बसलेली असते दिवसभर, कोण येता कोण जाता बघत बस. आता शेवटचा हात मारायचा राहिला आहे पाणी काढायचा. चिखल वगैरे काढलाय त्याने बऱ्यापैकी. जेवढं पाणी आहे काढून झालं मग टेन्शन नाही आहे. एवढी घाण काढली त्याने.
अरे अनिल, पूर्वी ना बावडी उपसूसाठी अख्खी वाडी असायची जमा, आता माणसात नाही कोण, फक्त खाली एक आणि मी वर एक, बस.
होय, माणसात नाही राहिली तर वर एक बस.
माणसात नाही, बघूसाठी पण माणसा नाही कोण.
मी एकटो इले, एक इले, तिसरो इले बघूसाठी.
बरोबर आहे.
अर्धा तासात एवढी परत भरली होती बाबा. झऱ्याची आपल्याकडे कमी नाही, आपल्या वाडीमध्ये पाणी भरपूर आहे. एक गोष्ट दाखवायचं राहिलं होतं तुम्हाला, कोकणातलं सोनं येत आहे, मोहरत आहे. काजू बऱ्यापैकी मोहरायला लागल्यात, पण आपल्या इकडे आंब्याला मोहर नाही. याचं कारण मी तुम्हाला लास्ट एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आमच्या इकडे वांदर काय ठेवत नाही, सगळं पालो पाचोळं खाऊन टाकतात. नवीन येणारो तुरो आणि त्या तुऱ्याकच मोहर येतात. आणि हे काय आपले काय म्हणतात ते रखवाली करू पण कोण नाही, नेपाळी नाही का कोण नाही. डोंगर त्याच्यावरती मी गेलो होतो ना, तर तिथे बऱ्यापैकी मोहर आला आहे काजूला, आंब्यांना पण. इवन आंबे पण यायला सुरुवात झाली तिथे. गावातल्या काही लोकांनी सांगितलं मला की आंबे पण बऱ्यापैकी एवढे एवढे झालेत म्हणून. ते जरा कसं जरा वरती आणि कातळावरचा भाग पडतो डोंगर तिठा वगैरे, आणि आमचं जरा खाली पडतं, म्हणजे नदीच्या पात्राच्या जवळ पडतो एरिया. बहुतेक त्याच्यामुळे पण आला नसेल. आणि वांदर तर आहेच कारण दुसरं. माझ्या आंब्यांना काय, कोणाच्याच आंब्याला नाही आला आहे. गेले दोन वर्ष हीच हालत आहे. चला तुम्हाला काय दुकडं सांगत बसणार आमच्या कोकणातल्या लोकांची.